आता आपण देवगिरी बिलावल या रागाकडे वळणार आहोत. हा बिलावलचाच एक प्रकार आहे. अल्हैया बिलावल प्रमाणेच याच्यामध्ये निध निसा, धग, मग मरे या संगती आहेतच, पण त्याबरोबर निरे गम गम गरे शुद्ध म घेऊन ही संगती सुद्धा प्रबळ आहे. बघूया. सा नि ध नि सा नि ध प नि ध नि सा सा नि रे ग ग म ग रे ग रे नि रे सा ग रे ग प प म ग म रे नि रे ग म ग रे नि रे सा ग प नि ध नि सा सा ध प म ग म रे ग प नि ध ग प म ग म रे नि रे ग म ग म ग रे नि रे सा. तेव्हा हा असा राग आहे, वादी ध संवादी ग. तर ह्याच्यामध्ये एक छोटीशी बंदिश आहे. सुमीर सुमीर नर उतरो पार, सुमीर सुमीर नर उतरो पार, भवसागर की तीक्ष्ण धार, सुमीर सुमीर नर उतरो पार. धर्म जहाज माही चढली जय, धर्म जहाज माही चढली जय, समल समल तामे पद दीजे सुमिर सुमिर नर उतरो पार, सुमिर सुमिर नर उतरो. तर मित्रांनो, हा होता देवगिरी बिलावल. पुढल्या व्हिडिओत आपण आणखी एक रागाची माहिती घेऊया. तोपर्यंत नमस्कार.